राजेश याचा गोलंदाजीचा पहिला चेंडू खणखणीत लेग दिशेने फटका पाहायला मिळतोय.
गेली ती गेली.
चेंडू जाईल वन बास टू बास सीमा पार चौकार. डीजे
ती जाते गाणी ह्याच्यावर पडली काय गेली रस्त्यात.
प्लेचा पुरेपूर उपयोग करावा लागेल या सामन्यादरम्यान. फुलरलेचा चेंडू गोलंदाज दंडी बहार. एक तेरी तो एक मेरी. राजेश बहुधा या संकल्पने खेळतो. एक तुझा फटका होता, एक माझा फटका माझा बॉल असेल ज्यावर बाबर बाद होतो. डीजे तिसऱ्या चेंडूचा राजेशचा पुन्हा फुलरचा चेंडू, होल पडला चेंडू, निर्धाव चेंडू बनला जातोय.
जाता मरे पुन्हा हाडू जाता. नंबर या विचारला होता हाडू जाता.
सुंदर चेंडू, पुलचा फटका, पूल फसतोय सिद्धेचा आणि गडी गारद होतोय दुसरा या षटकामध्ये.
हो बाय.
डीजे टार्गेटवर विशाल रावळ. ऑफ कटर चेंडू, सुंदर फटका खेळतो विशालच्या बॅटमधून.
मारले मरे माझ्या पोलीस
चेंडू जातो लक्ष्याच्या दिशेने. रनिंग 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 अडवतोय चेंडू. दोन धावा पूर्ण केला जातोय. दोन धावांनी संघाची धावसंख्या भरपट्टे संघाची धावसंख्या मात्र पोहोचते ती म्हणजे सहा धावा. सुरेख फलंदाजी. शॉर्ट चेंडू, इथे मात्र पंच दंडित करतात अतिरिक्त बाउन्स उचळीमुळे. फुलाचा चेंडू, सुंदर फटका पाहायला मिळतो विशालाच्या बॅटमधून. एक धाव कंप्लीट केली जाते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न असेल. अभय राहील येईपर्यंत दोन धावा कंप्लीट केल्या जाते. सुरेखरित्या बॅटिंग पाहायला मिळते विशाल याची.
खरं मारलं पोलिसांनी.
आयकॉनिक खेळाडू सुमित परब मॅन फ्रॉम सातेरी सामना करेल पावणे यांचा आयकॉन खेळाडू Ganesh Parab man from Shirsingi Parabwadi mister branded. चुकला शॉट, या धावा शॉटवर येत आहेत दोन धावा. कसला मारला, सुपला मारला. सुरेख फलंदाजी करते मात्र भरपटे संघाची धावसंख्या मात्र पोहोचते ती म्हणजे अकरा धावा. वन बाउन्सचा इशारा पंचांचा. पुन्हा एकदा सुपला, सुरेख शॉट, सुपला शॉट. गणेश वारंवार एकाच फटक्याचं अनावरण करत असताना दोन चेंडूवर दोन.
परत
इथे मात्र सुंदर गोलंदाजी आणि इथे मात्र वाईडचा इशारा, अतिरिक्त एक धाव मिळते. एका धावेवर दंडित केलं जाते सुमित याला. एका धावे संघाची धावसंख्या मात्र भरते ती म्हणजे चौदा धावा.
गावचे दोन दिवस हा वाटे जेवण त्याच्यानं पुढे ह्याच्यात खेळायचं वाटता लेजंड लिगा.
एक दिवस होतो काल होतो.
पुन्हा एकदा चालू चेंडू,
दादा एक दिवस सुट्टी दिली मरे.
घोषंकी क्षेत्र शून्य धावा.
पुढे सरसावत मारण्याचा चेंडू, परंतु सुरेख गोलंदाजी, वाईड यॉर्करचा वापर केला सुमित यांनी आणि मात्र चेंडू बांधतो तो निर्धाव चेंडू.
काल लोकांना होता ना का?
सुरेख गोलंदाजी करतो सुमित.
नाही होता.
धावसंख्या धावफलकावर जाते ती म्हणजे चौदा धावा.
तिथं आधी तिथं आलं होतं ती होता. हा.
सुरेख कमबॅक करतो सुमित आपल्या गोलंदाजीमध्ये. गणेश चुकला होता परंतु फसला आता गणेशचा शॉट.
पात्रावान गेले कोण नाही मरे. पात्रावान जोडीच कोण नाही त्याचा.
जोडी आहे.
मारेल की सिंगल काढून स्ट्राईक आपल्याकडे ठेवेल शेवटच्या षटकासाठी.
फोन करून करून बघ.
पुढे सरसावत मारला चेंडू, सर्व दिशेने चेंडू जाईल क्षेत्ररक्षकाच्या हातात. विकेट येते Ganesh back to the pavilion. D J
काय नको तेवढे दोन काढ मग. चला आता चंद्र येईल.
म्हणजे चौदा धावा. अंतिम सात चेंडूंचा खेळ असेल बाकी. बघूया शुभम घावरे, शुभम घावरे टू हुशार. फुलर लेगचा चेंडू फसतो आणि डॉट चेंडूची गणना होते.
हो बॉल
विशाल टू शुभम. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळते. स्लोवर बनला चेंडू, टप्पा बनल्यानंतर काहीसा आतमध्ये येते. सलगचा दुसरा चेंडू निर्धाव फेकतो शुभम घावरे. सुरेख चेंडू पाहायला मिळतो अतिरिक्त उसळी. तीन चेंडू, तिसरा चेंडू सलगचा निर्धाव पाहायला मिळतो हुशार याच्याकडून. शुभम याच्याकडून. विशालला काही चेंडू समजू शकला नाही.
काय बघूया.
पुढे सरसावत मारण्याचा प्रयत्न होता परंतु इथे मात्र धाव बाद होतोय.
काय चंद्र काम केला.
तुमचा खेळ असेल बाकी. आता मात्र स्ट्राईक एंड वर जातो तो धडाडीचा फलंदाज वीरवाडीचा विश्वास. विश्वासवर किती विश्वास आहे संघाचा बघूया.
अजिबातच वाटणार नाही. फाटी बिटी सगळ्या करून बघल्यानी.
त्या चेंडू सुंदर गोलंदाज करतोय, बॉल टकवतो क्षेत्ररक्षकाला.
कोण आहे ना होते नाही ना.
एक धाव पूर्ण केली जाईल. दुसऱ्या धावाचा प्रयत्न असेल काय? बहुधा राजेश येतो. सुरेख फटका पाहायला मिळतो विशालाचा, परंतु काहीसा घसरगी क्षेत्रात चेंडू अडवला जातोय.
जाऊ नये जाऊ नये जाऊ नये. नाही भाई आमच्याच काढू
दोन धावा पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या धावाचा प्रयत्न असेल. सुरेख फेकी पाहायला मिळाली आणि दोन धावेवर समाधान मानावं लागते. दोन धावे सांगा धावसंख्या गडबडे संघाची धावसंख्या मात्र पोहोचते ती म्हणजे सतरा धावा. अठरा चेंडू मध्ये सतरा धावा जमावल्या पावणा इलेव्हन संघाने आणि उद्दिष्ट ठेवले सातेरी स्पार्टन्स संघासमोर अठरा चेंडू अठरा धावा.
विकेट उडवची तसं उडवची रवे झाली सतराच झाले तीनच करून
डीजे
तीनच बॉलर मला आता.
सुशांत कुठे येईल
ओजू पण चोवीस बोला चोवीस होतो होते.
पाठवायचे सातेरी स्पार्टन्स संघाने उद्दिष्ट आहे मैदानामध्ये या फायनल सामन्यामध्ये अठरा चेंडू आणि अठरा धावा. मैदानामध्ये फलंदाज जात आहेत ते म्हणजे रायकॉनिक खेळाडू सातेरी स्पार्टनचे राजेश कदम मॅन फ्रॉम सांगोली आणि Sumit. Rajesh Kadam Sangoli, Sumit Parab Sateri. Right arm over the wicket. अठरा चेंडू आणि अठरा धावा फायनल सामन्यामध्ये. फुलरलेनचा चेंडू होईल काय बाद, परंतु क्षेत्ररक्षक राहत आहेत बघा दोघांच्या वरून चेंडू जाईल पाठीमागे. चान्स होता राजेशला बाद करण्याचा. पहिल्या चेंडूवर दोन धावा पूर्ण करतोय राजेश. सुरेख रनिंग राजेश. स्क्वेअर चेंडू असेल निश्चितच भरकटलेली गोलंदाजी गणेश याची. अतिरिक्त एक धाव बहाल केली जाते सातेरी स्पार्टन संघाला.
श्रीकांत बरा
धाव फलकावर धाव संख्या राहते ती म्हणजे तीन धावा.
ह्यो गेलो का त्याचा तो आपला सुरुवात करतो. बाना
फुलरलेनचा चेंडू समोरच्या दिशेने उडवलाय. जाईल काय चेंडू सीमा पार. एक टप्पा दोन टप्पा चेंडू सीमा पार. चौकार डीजे
माझ्या ते रामतो हो त्याच्यावर
पाठी गेलो पाहिजे तो पाठी वाटायला लागला.
तेजस होतो.
त्या गोलंदाजीचा
हा नाना काय ते
सुंदर गोलंदाजी, निर्धाव चेंडू गणला जातोय.
असं बॉल गेला का लावणार नाही, बॉल लय फास्ट जाता.
षटकातील चौथा चेंडू निर्धाव.
पुढे काय मारशील ना पुढे.
असं करू असं हा पुढे काम.
हा असं करून गेला का झाला बॉल कधी
चालू आहे फायनल, चालू आहे
चार चेंडू झाले समाप्ती षटकातील पाचवा चेंडू असेल.
फिरवून गेलो.
फायनल चालू आहे. सातेरी आणि पावणाई.
हा तो बघ.
आता मात्र चेंडू जाईल घोसंगी क्षेत्रामध्ये, जाईल काय बाहेर.
नाना पडलं बाहेर. नाना का असा बाजूका आमचा.
हो हो, चार काढले
यांची आता सेकंड इनिंग चालू आहे, तर बघूया आता चालू आहे पहिली.
तेजस
होय होय. संपत या दहा मिनिटात संपत.
लेखकाचा चेंडू
हा चल.
फलंदाला काही समजू शकला नाही.
हा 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 ठीक आहे ठीक आहे, झाल्यावर
चेंडू चकवतोय बॅट्समनला.
काय भैया
हॅलो.
ते म्हणजे बारा चेंडू अकरा धावा. सुमित याला पहिला चेंडू बाबल फेकतोय.
अरे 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 मस्त
एक धाव मात्र पूर्ण केली जाईल, दुसऱ्या धावाचा मनसुबा नसेल.
वळू धावा येतो ते.
फलंदाज क्षेत्ररक्षक होतो. चेंडूवर एक धाव तरच कमबॅक करू शकतो. इथे मात्र निर्धाव चेंडू येतोय बाबलच्या माध्यमातून.
बॉल काढू डॉट काढू विकेट काढू.
आता मात्र समीकरण राहिले ते म्हणजे दहा चेंडू आणि दहा धावा. तेजसाला काही समजू शकला नाही चेंडू. फुलरलेनचा चेंडू सुंदर फटका पाहायला मिळाला. सिद्धेच्या क्षेत्ररक्षण, परंतु विश्वास विश्वास त्याला कव्हर करतो. चेंडू फेकेपर्यंत दोन धाव पाहून पूर्ण केल्या जातात. सुरेख रनिंग बिटवीन the wicket म्हणावी लागेल. दोन धावा मात्र पोहोचते ती एका गड्याच्या मोबदल्यात दहा धावा. समीकरण राहिलं असेल ते नऊ चेंडू आणि आठ धावा, आठ धावा नऊ चेंडू.
हो तुला बाहेर
इथे मात्र फटका चांगला होता, परंतु नैसर्गिक अडथळ्यामुळे अडवला जातो चेंडू.
डेड बॉल डेड बॉल.
एक धाव पूर्ण केली जाते. एका धाव संघात धावसंख्येत भर पडते. संघाची धावसंख्या पोहोचते ती म्हणजे अकरा धावा. आता समीकरण राहिले म्हणजे ते आठ चेंडू आणि सात धावा. पुढे सरसावून मारण्याचा प्रयत्न होतात. इथे मात्र क्षेत्ररक्षक यष्टीरक्षक चूक करतोय. फंबल होतोय तोपर्यंत एक धाव पूर्ण केली जाईल.
रन येऊ गई.
आता मात्र समीकरण राहिले ते म्हणजे सात चेंडू आणि सहा धावांची गरज. सात चेंडू सहा धावा. रोमांचक स्थितीत असलेला सामना, फायनलचा सामना, एस एस पी एल पर्व दुसरे, पर्व पहिले. सुरेख फटका पाहायला मिळतोय. तेजस सिद्धेश होतोय तोपर्यंत एक धाव पूर्ण केली जाईल. दुसऱ्या धावाचा प्रयत्न नाकारतोय तेजस. एका धावाने धावसंख्या भरते ती म्हणजे तेरा धावा.
बॉल या दिसते तू थ्रो
आता समीकरण राहिले सहा चेंडू पाच धावा. सुरेख गोलंदाजी पाहायला मिळाली गणेश परब आणि बाबल याची. आता मात्र वर्णी लागते ती तिसऱ्या षटकासाठी सिद्धेश परब याची, सिद्धेश राऊळ याची.
हो योगेश सर, आपण दुसरं करून टाकू.
आम्ही या काय प्रेक्षक काय
सिद्धेश राऊळ टू तेजस एकाच संघामध्ये खेळतात हे खेळाडू आपल्या गावासाठी.
ना ना भाई, आता कुठे
सहा चेंडू आणि पाच धावांची गरज.
असे तुका शर्टा पण जमाचे नाही कोणा.
दहा चेंडू फेकावे लागतील, विकेट घ्यावे लागतील या षटकामध्ये सिद्धेश याला.
असं बघता कोणा वाटतं कोणा वाटत रे केलं पाहिजे.
मी असं केलं, असंच केलं ते आमच्या हात गेलं रे.
असं केलं तरच वाटत.
सुंदर फटका, एक धाव निश्चितच या फटक्यावर येईल. आता मात्र समीकरण राहते ते म्हणजे पाच चेंडू चार धावा. स्ट्राईक एंडवर येतो ते म्हणजे सुमित परब, आयकॉनिक खेळाडू, सातेरी गावाला बिलॉंग करणारा सुमित परब.
रे.
नाही रे, कॅच जाता
आमच्या दशाक बघता यो.
कॅच जाता लागेल.
सामना जिंकण्यासाठी सातेरी स्पार्टन संघाला.
आता हवा कमी आहे, हवा कमी आहे.
इथे मात्र काय गोलंदाजी करतोय सिद्धेश. लेग कटर पडला चेंडू, निर्धाव चेंडू गणला जातो. समीकरण होते ते म्हणजे आता चार चेंडू आणि चार धावा. अशीच काहीशी गोलंदाजी करावी लागेल. कमबॅक करणारी गोलंदाजी पाहायला मिळते ती म्हणजे सिद्धेश याच्याकडून. पुढे सरसावून मारण्याचा प्रयत्न होता. इथे मात्र बाद होईल काय चेंडू? नाही.
पडत शिकलं.
क्षेत्ररक्षक अडवतो तोपर्यंत एक धाव पूर्ण केली ते समीकरण राहते आता तीन चेंडू आणि तीन धावा. सामना जर टाय झाला, बरोबरी सुटला तर सुपर ओव्हर खेळवण्यात येईल. याच्यात दोन्ही संघाचा संघनायकांना नोंद घ्यायची आहे.
दुसरं मारतो बरं.
पुढे चेंडू घेऊन सिद्धेश, सामना करे तेजस. इथे मात्र विकेट मिळते, रनआउटच्या स्वरूपात बाद होते तेजस. डीजे. तीन धावा, दोन चेंडू, सूर्य गोलंदाजी करतोय सिद्धेश मैदानामध्ये.
अरे लावा अरे लावा सहीचा.
सुमित परब असेल स्ट्राईक एंड एंडवर. आतापर्यंत अजूनही सलामीवीर मैदानात आहे सुमित परब. पुढे सरसावत मारण्याचा प्रयत्न होता, चेंडूला पकडतोय.
काढता.
इथे मात्र बाद होतोय. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होता, फलंदाज बाद होतोय. आता समीकरण राहिले एक चेंडू आणि दोन धावा. सामना बरोबर सुटला तर सुपर ओव्हर खेळण्यामध्ये एक धावा. सुटला शॉटचा प्रयत्न करू शकतो काय?
सेम ना
सिंगल धावा काढतो.
पाटकडे मरते.
इथे मात्र मारतोय, चेंडू जातो. इथे मात्र बाद होईल काय गडी? बघूया.
काय नाही.
बाद होतोय आणि सामना सुटतोय. सुपर ओव्हर मध्ये सामना होतोय काय फायनलचा मुकाबला.
अरे असे असे नाही अशी अशी चालू बरोबर. जातो प्लेअर का तुका वाटलं.
गणेश परब.
अमित चालेल.
चार चेंडूची मॅच असेल.
मग काय मारीत गेलो.
बघूया किती धावा करतोय राजेश. शॉट चेंडू जाईल निर्धाव क्षेत्रामध्ये. जिंकूया.
तीन चेंडू चार चेंडू
कसलेला गोलंदाज आहे समोर गणेश परब. पुढे सरसावत मारण्याचा प्रयत्न. इथे मात्र फलंदाज बाद होईल काय? आणि इथे मात्र Rajesh Kadam back to the pavilion. पहिला धक्का बसतोय राजेश स्वरूपात डीजे.
तो आता शॉट भरला इझी होता
अभय पुढे चेंडू सामना करेल.
करून बॉल येले मरे. आता आपलं काही टिकून घेतो.
इथे मात्र तो एक बाउन्सर वसुली पंच दंडित करतायत गणेशाला. One bounce plus wide ball. एक धाव चेंडू असतील शिल्लक. ब्लॉक मधला चेंडू सुंदर पटावून काढतो अभय. आता मात्र तीन चेंडू समाप्त धावसंख्या पोहोचते ती म्हणजे दोन धावा.
आणखी दोन झाले काय परत येईल.
शेवटचा चेंडू असेल आणि स्ट्राईक एंडवर कोण असेल तर सुमित परब.
आणखी दोन झाले काय कोण पण आता ह्यो गेलो काय चार करू.
मोठा फटका मारण्याची क्षमता आहे सुमितकडे. गणेशाला षटकार मारू शकतो, चौकार मारू शकतो, षटकार मारू शकतो. बघूया कोणता शॉट मारतो गणेशाच्या शेवटच्या चेंडूवर सुमित परब टू गणेश.
मोठा फटका मारण्याचा मनसुबा, चेंडू जातो थर्डमॅनच्या दिशेने. एक धाव पूर्ण केली जाईल, दुसऱ्या धावाचा प्रयत्न असेल आणि दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात बाद होतो सुमित. तीन धावा जमवू शकतो या सुपर ओव्हर मध्ये सातेरी स्पार्टन संघ. सुरेख गोलंदाजी केली, सुरेख गोलंदाजी केली गणेशाने, तीनच धावा खर्च केल्या
तुमका तिने देऊ.
आणि सातेरी स्पार्टन संघाला हा सामना जिंकण्यासाठी दोन विकेट घ्यावे लागतील. निर्धाव चेंडू फेकावे लागतील राजेश कदम याला. राजेश कदम ही काही कमी नाही, सुंदर गोलंदाजी केली आतापर्यंत त्याने स्पर्धेमध्ये. पुरेसा धाव मारणारा चेंडू होता परंतु मनसुबा राहिला. निर्धाव चेंडूची गणना होते. पहिला चेंडू सुपर ओव्हर मधील निर्धाव फेकतो राजेश
मस्त बॉल.
हम्म.
कदम. चार धावा, तीन चेंडू आणि चार धावांची गरज पावणाई इलेव्हन हा संघाला हा सामना जिंकण्यासाठी.
बॉल
इथे मात्र पुन्हा निर्धाव चेंडू.
हम्म.
काय गोलंदाजी करतोय सुपर ओव्हर मध्ये राजेश. सलगचे दोन चेंडू निर्धाव. आता मात्र समीकरण राहिले दोन चेंडू आणि चार धावा.
मारल्याशिवाय
हम्म.
फिरवतलंच. बॉल ना.
आता मात्र सलगचा तिसरा चेंडू निर्धाव. मी पहिल्याच बोललो होतो राजेश काही कमी नाही. जसं गणेशने गोलंदाजी केली तशी राजेश नक्कीच गोलंदाजी करणार. आतापर्यंत स्पर्धेमध्ये चांगली गोलंदाजी केली. आता मात्र गणेश षटकार मारेल काय बघूया. चौकार पाहिजे नाहीतर षटकार पाहिजे. कंपल्सरी टार्गेट.
एकदम गप.
फटका फसतोय सुद्धा आणि इथे मात्र एकच धाव निघते या सुपर ओव्हर मध्ये. सामना हरतोय, विजयी होतोय ते म्हणजे सातेरी स्पार्टन संघ. काय सामना झाला होता. अठरा चेंडू अठरा धावा असताना डिफेंड केल्या होत्या पावणाई इलेव्हन संघाने. सुपर ओव्हर मध्ये फक्त तीन धावा खर्च केल्या होत्या गणेश परब याने आणि पहिले तीन चेंडू निर्धाव फेकले होते.
चल आम्ही चालतो. चला
स्पर्धेत अपराजित संघ राहतोय ते म्हणजे
आता.
जिंकून जिंकून जिंकणार कोण? अरे हे पेप हे पेप हे पेप. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
करणारा श्री गावाचं नाव साता समुद्र पार न्याय ही ईश्वरचरणी प्रार्थना.
ओके.
धन्यवाद. उत्कृष्ट झेल टिपले
मध्ये एका क्लिक करायचं.
तोच खेळाडू अनिकेत राऊळ. राहुल कृपया जोरदार टाळ्या वाजवायच्या सिद्धेश राऊळसाठी.
होते off side, on side, straight, तिन्ही साईडला ग्राउंडच्या त्याने सिक्सर मारले असा खेळाडू गणेश परब. सरळ फलंदाजी पाहायला मिळाली. एका एका सामन्यात या संघाला अपराजित ठेवलंय कायम या स्पर्धेमध्ये या खेळाडूने आपल्या गोलन
अरे बघा.
राजेश कदम बहुमान स्वीकारताना मालिका वीराचा man of the tournament S S P L दोन सागर विश्वास राऊळ, त्यानंतर असेल मुकेश राऊळ, श्रेयस शिर्के.
माझ्याकडे दे, माझा ता.
तेका जागा दे. अरे हे तू अडे पुढे पाटी.
उपयोगिता ठरलेला संघ पावनाई इलेव्हन. विजय संघाच्या आमच्या मंडळाच्या वतीने खूप खूप अभिनंदन. सुंदर कामगिरी पाहायला मिळाली पावनाई इलेव्हन संघाने.
सारखो काढ रे फोटोग्राफर, सारखो काढ यश, सारखो काढ यश, सारखो फोटो काढ.
मला वाटतं सर दोन सामन्यामध्ये सुपर ओव्हर केली आहे त्यांनी. आणि राजेश कदम या संघाचा
ये पहिला आणि तो सूरज काय ती
मला मेडल स्वीकारताना सचिन दोन, त्यानंतर असेल राजेश कदम,
सूरजचा घे, सूरजचा घे, सूरज नाही आमा, सूरजचा घे रे. ए गण्या, ए गणी बाय, सूरजचा घे.
सुमित परब, हे दोन्ही आयकॉन खेळाडू होते या संघाचे. सुरेख कामगिरी पाहायला मिळेल दोघांकडून.
तू नाही अरे सूरज नाही
अभय राऊळ,
या तुझ्या मालकाक दी बाबा, त्या विजय परबाक
अभय राऊळ यांना विनंती करेन की त्यांनी
त्या विजय परबाक जास्त फोन केला.
शुभम घावरे, शुभम घावरे, शुभम घावरे, तेजस राऊळ, निलेश राऊळ, कमलेश पेडणेकर, राहुल पेडणेकर, सखाराम जाधव, सुंदर परब, राम राऊळ, निखिल घाडी, सुरेश परब हे होते सातेरी स्पार्टनचे खेळाडू.
ए पटापट चालव. तू ह्यो खय सचिन खय, त्या सूरजचा घेऊन सांग. नाही घेऊन जा रे. एका मेडलवरच घ्या काय नाही चिकन टाइम जा.
तडे गेलो कॅमेरामॅन, तडे गेलो, गणू घेऊन गेलो त्याका.
कॅमेरामॅन पळालो. ए पट.
धन्यवाद मान्यवरांना मी
जेवतालात मग तुम्ही आज हा हो.
आभार मानेन की त्यांनी सन्मानित केलेलं आहे खेळाडूंना. एक डीजे सिस्टीम, मंडप सिस्टीम, सर्व काही सुरेख होतं.
सुरेख लाइटिंग.
आमचा आवाज विजयी चषकावर नाव करतोय आपला सचिन दोन सुरेश दोन यांचा मालकीचा संघ सातेरी स्पार्टन.
फोटोग्राफर फोटो व्यवस्थित काढा.
राहुल,
ते नको पण
मी पांडुरंग राऊळ आणि नारायण राऊळ यांना विनंती करेन की त्यांनी हा चषक प्रदान करायचा आहे. सातेरी स्पार्टन विजयावर विजयाच्या चषकावर नाव करतोय. शिरशिंगे परबवाडी प्रीमियर लीग सीझन पहिलं पर्व पहिल्याचा मानकरी ठरतोय सातेरी स्पार्टन. जोरदार संघ या संघासाठी पूर्ण स्पर्धेत अपराजित राहिला संघ सातेरी स्पार्टन. सचिन धोंड, सुरेश धोंड यांच्या मालकीचा संघ हा सातेरी स्पार्टन. धन्यवाद टीके. बक्षीसचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो करतो धन्यवाद. सर्व सहभागी टीमींचं माझ्या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत असेल या शिरशिंगे पंचक्रोशी परबवाडी प्रीमियर लीग मध्ये.
कार्यकारी सदस्यांनी इथं उपस्थित राहायचं विनंती असेल सर्वांना.
ए विन करा मरे असा ए.
गणपती बाप्पा.